खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस शहर काँग्रेस विचारांचे, विकासाला मतदारांची साथ, आमदार विश्वजित कदम यांचा विजयाचा दावा. मतदान केंद्रांना भेट देऊन केला निवडणुकीच्या निकालाचा थेट अंदाज. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाच्या निमित्ताने आज आमदार विश्वजित कदम आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी शहराच्या विविध भागातील मतदान केंद्रांना भेटी दिल्या. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचंड विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केला आणि मतदारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. संपूर्ण महाराष्ट्रात आज नगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. पलूस नगरपालिकेमध्ये मतदारांनी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. मतदान खेळीमेळीच्या वातावरणात आणि चांगल्या पद्धतीने सुरू आहे. पलूस हे शहर पहिल्यापासून स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांच्या विचारांना आणि काँग्रेस पक्षाच्या विचारांना मानणारे आहे. इथल्या नागरिकांना विकासाची जाण आहे. मागील वर्षात मी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेल्या विकास कामांची जाणीव हे शहर ठेवणार आहे. पुढील पाच वर्षात पलूस शहराला महाराष्ट्र आणि देशातील एक विकसित शहर बनवण्यासाठी येथील नागरिक काँग्रेसच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देतील याची मला खात्री आहे. आमदार कदम यांच्या या वक्तव्यामुळे पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता वाढली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबरला नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे आणि आज सांगली जिल्ह्यातील माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघातील पलूस नगरपालिकेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद हा मतदारांचा आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने आज मतदान खेळीमेळीच्या वातावरणात सर्व उमेदवारांनी सर्व लोक करत आहेत. मला खात्री आहे की पलूस शहर हे पहिल्यापासून स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराला मानणारं शहर आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराला मानणारं शहर आहे. गेले काही वर्षांपासून मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते सहकार्याने जी विकास कामं इथे केलेली आहेत त्याची जाण ठेवणारं हे शहर आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षात पलूस शहर महाराष्ट्रातलं आणि देशातलं एक चांगलं विकसित शहर करण्याकरता पलूसचे सर्व नागरिक आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देतील. धन्यवाद.